छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरून मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या नागपूर येथील प्रशांत कोरटकरला त्वरित अटक करावी, अन्यथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 6 मार्चला कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. यावेळी काळे झेंडे दाखवून निदर्शन करू असा इशारा कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीने देण्यात आलाय. छावा चित्रपटाच्या वक्तव्यावरून प्रशांत कोरटकरने कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरला होता. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील शिवाजी चौकात खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जय भवानी, जय भवानी. शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोरटकरचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोरटकरचा, शिवछत्रपतींचा अपमान करणाऱ्या नालायक कोरटकरचा, मगरूर कोरटकरला अटक, मगरूर कोरटकरला अटक, मगरूर कोरटकरला अटक. छत्रपतीचा अपमान करणाऱ्या कोरटकरचा, छत्रपतीचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीचा, अयो कोरटकर, कोरटकर कोण रे?
कोरटकरांना अटक केलेली नाही, कोरटकरांना सुरक्षा दिलेली आहे या महाराष्ट्राच्या सरकारनं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये सहन करणार नाही आहोत. म्हणून आज या ठिकाणी पहिल्या टप्प्यावर आम्ही निदर्शनं केली. सरकारला आम्ही इशारा दिलेला आहे की माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी इंद्रजित सावंतच्या सुरक्षिततेचा विचार करून कोरटकर यांना त्वरित अटक करावी. यासाठी सर्वांच्या वतीनं इंडिया आघाडी असेल, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज यांच्यावर प्रेम करणारी कोल्हापूरची जनता यांच्या वतीनं आम्ही त्यांना तुम्हाला इशारा देत आहोत की 5 तारखेपर्यंत जर आपण त्यांना अटक केली नाही तर 6 तारखेला तुम्ही कोल्हापुरात येत असताना आम्ही कोल्हापुरामध्ये तुम्हाला रस्त्यावर अडवू, निदर्शनं करू, रस्त्यावर अडवू आणि तुम्हाला जाब विचारू. शासन स्तरावर शासनाला त्यांच्या विचारावर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर आघात करणारी जी माणसं आहेत यांना संरक्षण देण्याचं काम हे शासन करत आहे. त्यांना पळवून लावलं असेल, सरकारला त्यांना समोर आणायचं नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेचा जो उद्रेक आहे तो त्या उद्रेकाच्या समोर गेल्यानंतर खरी वस्तुस्थिती लोकांच्या समोर येईल आणि आमचं आंदोलन जे आहे ती सत्य वस्तुस्थिती लोकांच्या समोर यावी. छत्रपती शिवरायांच्याबद्दल आपण असं का बोलला याची प्रखर भूमिका तुम्ही स्पष्ट केली आणि यावर शासनाने योग्य तो कारवाई केली पाहिजे त्यांच्यावर.